गोष्टी
जुन्या काळात हालत गेले आमचे दिवस.
लय हालात गेले.
हां, साल घातल्या साल सा वर्षांनी कामाला होतो.
काय ते? होय का?
हां, एका मालकाच्यात वीस वर्ष काढली
एका मालकाचं.
एका जागेवर,
होय का?
आणि ती रुपये रोज रुपये रोज.
हा, रुपया रोज.
हां,
तर तुमच्या आयुष्यात कुठलं सुख तुम्हाला भारी वाटलं?
आता आता ऊस आहे माझ्याकडे तीन एकर,
बर
तीन एकर ऊस आहे आता.
बर.
लागण दीड एकर आणि जाणारं ए एकर भर आहे.
हां, तुम्हीच करता एकटं?
हो
तीन एकर कामाला कोणी ठेवतच नाही का तुम्ही?
हो. हां, नाही नाही, एक मीच करतो.
कामाला कोणाला ठेवतच नाही का? सग तीन एकर.
हां,
बर, सगळ्यात सुखाचा दिवस कुठला होता तुमच्या आयुष्यात?
आयुष्यातलं होय नाही आलं अजून.
हा, कुठलाच नाही होय.
नाही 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 नाही, आमचं असं झालं दिवस गेले.
<laughs> किती वय आहे तुमचं?
आता माझं वय पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हां सर, मोहन निगडे.
काय नाव तुमचं? मोहन निगडे.
हां
आणि सगळ्यात बेकार दुःख म्हणलं तुमच्या आयुष्यातलं कुठलं दुःख होतं?
हो. अहो लय लय बेकारी.
तरी
अहो खायला पंचायत, खायची पंचायत.
खायची पंचायत.
हां, एकटा पोरगा आहे, मुली दोन आहेत.
मुलं किती आहेत? मुली? दोन. हा, आणि हीच करता का, शेतीच करता का?
हां, शेती. पोरगा जातो कंपनी आणि पोराच्या पोरींचे
बरोबर. ह्या वयात तुम्हाला कष्ट कराय कसं वाटतं?
बरं वाटतं, बरं वाटतं.
काय त्रास, काय दुःख नाही?
हो, काय नाही काय नाही. हां, दुखणे नाही, भानगड नाही, गोळी नाही, इंजेक्शन नाही अजून.
काय खाल्लं तुम्ही?
हा, हो हुलगा हुलगा मटकी खातो.
काय खाल्लं तुम्ही? हुलग मटकी.
हा
<laughs> अजून जुनं भाकरी किती खाता?
हा, जुनं जुनं. हा हा, बाकी एक.
भाकरी किती खाता? एक भाकरी.
हा, पहिल्या दोन लागायचे.
पहिली जवानपणी, आणि आता एकच.
हां, एकच.
एवढंच.
हां,
<laughs> अं, सगळं रानातच आयुष्य काढलं का सगळं?
राम राम. हा,
दुसरं काय कामच केलं नाही?
काय नाही काय
दूध वगैरे किती प्यायचा?
दूध नव्हतं पित.
दूध नव्हता पित.
हा,
<laughs> रानातच काम आणि भाकरी आणि काय खाल्लं?
राम. भाकरी हुलगा मटकीचं कालवण, हुलगा मटकी.
हा, आणि तुम्ही आता काहीतरी सांगणार होता, तुम्ही म्हणलेला काहीतरी आता.
नाही नाही, काय नाही दुसरं काय, दुसरं नाही काय सांगायला.
काय काहीतरी गोष्ट गोष्ट काय गोष्ट, काय नाव?
नाही नाही नाही.
काहीच नाही. <laughs> बरं, असू द्या.
हं.
धन्यवाद तुम्हाला भेटल्याबद्दल. हा, क- किती लिटर देते काय दूध?
आता आणली या.
होय का?
हो, आता त्या मालकाचं चालली पंधरा.
किती लिटर देते काय? हा,
आता काय काय होतंय काय आता, आज आणली.
होय का?
हो चल.
बरं बरं, या.